बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे सोलापूर शहर परिसरात गुरुवारी रात्री आणि शुक्रवारी पावसानं हजेरी लावली.
नैऋत्य मोसमी पाऊस देशभरातून परतला असला तरी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यामुळं महाराष्ट्रावर पुन्हा एकदा अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली होती. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं सोलापूर शहरात गुरुवारी रात्री जोरदार पावसानं हजेरी लावली. गुरुवारी रात्री 15 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद हवामान खात्याकडे झाली. दरम्यान शुक्रवारी देखील सोलापूर शहर परिसरात दुपारी आणि सायंकाळी जोरदार पाऊस कमी अधिक प्रमाणात सर्वत्र पडला. अचानक आलेल्या पावसामुळं नागरिकांची तारांबळ उडाली. पावसामुळं ऑक्टोबर हीटमुळं त्रस्त झालेल्या सोलापूरकरांना थोडासा गारव्याचा दिलासा मिळाला.